नमस्कार, सानिका कुलकर्णी व्लॉग्स या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओचा विषय आहे गोकर्ण या फुलाविषयी बरेच काही. जर तुमच्या घरात देखील गोकर्ण फुलाचे रोप आहे का, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम आपण गोकर्ण या फुलाविषयी थोडीशी माहिती जाणून घेऊया. गोकर्ण सुख, समृद्धी आणि उज्ज्वल यशाचे प्रतीक मानले जाते. गोकर्ण फुलाचा उपयोग भगवान महादेव, श्रीहरी विष्णू, भगवान शनिदेव, माता लक्ष्मी यांच्या सर्वांच्या पूजेमध्ये याचा उपयोग केला जातो. या फुलाचे रोप घरात लावले असता लक्ष्मीचा अखंड वास राहतो असेही म्हणतात. त्याचप्रमाणे गोकर्ण ही अशी वनस्पती आहे, आध्यात्मिक, वास्तुशास्त्रीय आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपल्या आयुष्यात नेहमी सकारात्मक बदल घडवत असते. या फुलालाच संस्कृतमध्ये अपराजिता किंवा विष्णुकांता असेही म्हणतात. याची फुले गाईच्या कानासारखे दिसतात म्हणून त्याला गोकर्ण असे म्हटले जाते. वास्तुशास्त्रानुसार निळ्या आणि पांढऱ्या फुलाला विशेष महत्त्व आहे. गोकर्ण धार्मिक आणि औषधी वनस्पती मानली जाते. हिंदू धर्म आणि वास्तुशास्त्रानुसार घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर फेकली जाते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार या फुलामुळे घरात होत असतो. विशेष करून निळ्या रंगाची गोकर्ण फुलं घरातील वातावरण शुद्ध करतात आणि घरातील व्यक्तींच्या मनात शांती मिळवून देतात. ताणतणाव कमी करून लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूची कृपा अखंड राहते. विष्णुप्रिय गोकर्ण धार्मिक श्रद्धेनुसार विष्णू आणि लक्ष्मीची पूजा केली असता घरात धनवैभव, समृद्धी याचा वास अखंड राहतो. याशिवाय श्राद्ध काळात गोकर्ण फुलाचा उपयोग तर्पणासाठी केला जातो. पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी या गोकर्ण फुलाचा उपयोग तर्पणासाठी केला जातो. जर आपल्या कुंडलीनुसार आपल्याला साडेसाती किंवा शनीची दशा असेल तर हे फूल आपल्याला वरदान ठरू शकते. अशा प्रकारे घरामध्ये या निळ्या फुलाच्या गोकर्णाचे पूजन केले असता लक्ष्मी आणि विष्णूचे कृपा आशीर्वाद आपणास कायम राहतात. वास्तुशास्त्रानुसार गोकर्णाचे वेल घराच्या उत्तर दिशेला लावले तर हे फूल आर्थिक परिस्थिती उंचावते, घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते, सुख समृद्धी आणि शांती घरात भरभरून नांदू लागते. तर मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ? जर तुमच्याकडे गोकर्ण फुलाचे रोप असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ वरदान ठरू शकतो. तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि कमेंट्समध्ये नक्की कळवा कसा वाटला.